उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत शिवराज पाटील होटाळकरांनी राष्ट्रवादीचे बांधले घड्याळ. आमदार चिखलीकरांच्या नेतृत्वाखाली मुंबईत रंगला पक्षप्रवेश सोहळा. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवराज पाटील होटाळकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. शिवराज पाटील होटाळकर हे नायगाव विधानसभा नांदेड जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती म्हणून काम करत होते. नायगाव मतदारसंघात त्यांचे शेकडो कार्यकर्ते आहेत. होटाळकर हे आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळे राष्ट्रवादीला बळ मिळणार आहे. मुंबईत झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपकराव धर्माधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष जीवन पाटील हगोरे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य विनायकराव पाटील मांजरमकर, मारुती वाडेकर, माधव पावडे, धर्माबाद कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अशोक पाटील वडजे, शिवराज पाटील गाडीवान, रविकांत पाटील पवळे, कोपेरकर योगेश पाटील, संजय पाटील शिंदे, गंगाजी पाटील मुगावकर, सटवाजी मोदलवाड, श्रीपद पाटील शिंदे, श्रीकांत पाटील मांजरमकर, माधव पाटील उपासे, रामदास पाटील भाकरे, शिवाजी पाटील पवार, बाबुराव पाटील पवार, चंद्रकांत पाटील पवार, प्रदीप पाटील, गणेश पाटील पवळे, दत्तात्रय पाटील होटाळकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. नीलकंठ जाधवसह मी स्मिता पाटील, Mind Light media.